विजापूर सर्व्हिस रोडवर झालेली अतिक्रमणं नागरिकांनी स्वतःहून काढून घ्यावीत, अन्यथा कारवाई करण्यात येईल, असा इशारा पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी दिला.
सोलापूर शहरातील जुना विजापूर नाका ते सैफुल सर्व्हिस रोड, फळ विक्रेते, भाजीपाला विकणारे तसंच वाळू डेपो आणि इतर अतिक्रमणं या ठिकाणी झाली असून पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्यासह पोलीस उपायुक्त विजय कबाडे, पालिका उपायुक्त तैमूर मुलाणी, पालिकेचे सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, पालिकेचे नगर रचना संचालक मनीष भिष्णूरकर, पी डब्ल्यू डी हायवेचे सुतार राजगुरू, नीलकंठ मठपती, अतिक्रमण विभागाचे हेमंत डोंगरे, सुफियान पठाण आदींनी भेट देऊन पाहणी केली. विजापूर नाका ते सैफुल सर्व्हिस रोडवरील रस्त्याच्या दोन्ही बाजूला अनधिकृत खोकी, लाकडी खोकी, खाद्यपदार्थ, चायनीज गाड्या, कच्चे बांधकाम केलेले गोडाऊन, लोखंडी खोकी आदींची अतिक्रमणं झाली असून ती अतिक्रमणं ज्यांची आहेत त्यांनी स्वतःहून काढून घ्यावीत, अन्यथा कारवाई करण्यात येईल, असा इशारा पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी यावेळी दिला.